Welcome friend once again to another video. हा जो व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. माहिती जी असणार आहे ती असणार आहे शिक्षक भरतीमध्ये जे आहे नेमका नंबर कोणाचा लागू शकतो आणि शिक्षक भरतीमध्ये नेमकं स्थान कोणाला असतं, त्या संदर्भात जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जो आहे खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. साईडचं नोटिफिकेशन बेल त्याला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्याला सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. कारण की टेलिग्राम चॅनलला वेगवेगळ्या PDF असतील, फाईल असतील, ते तुम्हाला वेळेवर किंवा लवकरात लवकर मिळण्यासाठी टेलिग्राम चॅनलची खूप मदत होते. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. सगळ्यात अगोदर पहिली गोष्ट करूया, शिक्षक भरतीमध्ये नेमकी जास्त संधी कोणाला असते त्या संदर्भात बघा. सगळे काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत त्या खूप महत्त्वाच्या असतात. त्या शिक्षक भरतीमध्ये जर समजा या वेगवेगळ्या गोष्टी आहेत, त्या वेगवेगळ्या गोष्टींचा फायदा आपल्याला शिक्षक भरतीमध्ये होतो. अशा कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत की ज्याचा शिक्षक भरतीमध्ये फायदा होतो आणि त्या विद्यार्थ्यांना शिक्षक भरतीमध्ये जास्त संधी असते. ठीक आहे, तर सगळ्यात अगोदर पहिली गोष्ट आहे एज्युकेशनल क्वालिफिकेशनची. म्हणजे आपली जी शैक्षणिक अर्हता आहे तिला खूप महत्त्व आहे. जर आपलं एज्युकेशनल क्वालिफिकेशन चांगलं असेल, उदाहरणार्थ 12वी, ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, म्हणजे आपली जर शैक्षणिक अर्हता चांगली आहे तर त्यावेळेस आपल्याला शिक्षक भरतीमध्ये चांगली संधी असते आणि वेगवेगळ्या स्तरावर आपली निवड होऊ शकते. त्याच्यामुळे एज्युकेशनल क्वालिफिकेशनचा खूप मोठा रोल आहे किंवा खूप मोठी भूमिका आहे शिक्षक भरतीमध्ये. एज्युकेशनल क्वालिफिकेशन नंतर दुसरी जर महत्त्वाची गोष्ट केली आपण की अजून कोणती महत्त्वाची गोष्ट आहे तर ती आहे व्यावसायिक अर्हता. व्यावसायिक अर्हता म्हणजे प्रोफेशनल क्वालिफिकेशन. आता एज्युकेशनल क्वालिफिकेशन तर तुम्हाला कळालं, पण प्रोफेशनल क्वालिफिकेशन काय आहे? तर आपल्याला जर शिक्षक व्हायचं असेल तर त्यावेळेस आपलं D.Ed किंवा B.Ed किंवा M.Ed झालेलं असलं पाहिजे. म्हणजे आपलं जर D.Ed किंवा DTEd झालेलं असेल किंवा आपलं B.Ed असेल किंवा मग समजा आपलं M.Ed असेल तर त्यावेळेस आपण शिक्षक होऊ शकतो. त्याच्यामुळं व्यावसायिक अर्हता सुद्धा महत्त्वाची आहे. आता तुम्हाला एवढं सांगून देतो, अजून एक गोष्ट सांगतो. तुम्हाला माहीत असेल तर वर्ग 1 ते 5 साठी जर शिक्षक व्हायचं असेल तर त्यावेळेस फक्त D.Ed धारक जे आहे ते एलिजिबल आहे किंवा पात्र आहे. म्हणजे वर्ग 1 ते 5 साठी फक्त D.Ed धारकांचाच विचार केला जातो. असं का? त्याच्या मागचं कारण म्हणजे ब्रिज कोर्स. त्याच्यामुळे जर तुमचं D.Ed झालेलं असलं तर तुम्ही वर्ग 1 ते 5 साठी ग्राह्य धरल्या जाता आणि जर तुमचं B.Ed असेल तर त्यावेळेस तुम्ही वर्ग 6 पासून तर वर्ग 12वीपर्यंत तुमचा विचार केला जातो. त्याच्यामुळे D.Ed किंवा B.Ed होणं खूप आवश्यक आहे. तिसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे tait परीक्षा, म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा जिला म्हणतो आपण. तर tait परीक्षा तुम्ही पास आहात किंवा नाही त्या संदर्भात किंवा tait परीक्षा सुद्धा जी आहे खूप महत्त्वाची आहे. जर तुम्ही tait परीक्षा पास असाल तर त्यावेळेस तुमचा विचार वर्ग 1 ते 5 साठी, वर्ग 6 ते 8 साठी, वर्ग 9 ते 10 साठी आणि वर्ग 11 12 साठी सुद्धा होतो. पण जर समजा तुम्ही tait परीक्षा उत्तीर्ण नसाल किंवा tait परीक्षा दिलेलीच नसेल तर त्यावेळेस तुमचा विचार मात्र फक्त वर्ग 9 पासून तर वर्ग 12 पर्यंत होतो. वर्ग 1 ते 8 साठी तुम्हाला ग्राह्य धरल्या जात नाही. ठीक आहे, त्याच्यामुळे tait परीक्षा सुद्धा जी आहे खूप महत्त्वाची आहे.
पुढची जी महत्त्वाची गोष्ट आहे शिक्षक भरतीमध्ये ती आहे सगळ्यात महत्त्वाची आणि महत्त्वाची म्हणजे इम्पॉर्टंट जी गोष्ट आहे, जी खूप महत्त्वाची आहे आणि तिच्यावर शिक्षक भरतीचं तुमचं जी नंबर आहे किंवा तुम्हाला स्थान मिळणार किंवा नाही मिळणार शिक्षक भरतीमध्ये ती ठरवलं जातं, ती म्हणजे tet परीक्षेतला स्कोअर. तुम्ही बघितलं असेल, शिक्षक होण्यासाठी शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे tet exam द्यावी लागते आणि tet एक्झाममधला तुमचा जो स्कोअर आहे किंवा तुम्हाला जेवढे चांगले मार्क्स असले तेवढे तुमची शिक्षक होण्याची शक्यता जी आहे ती वाढते. म्हणजे उदाहरणार्थ तुम्हाला जर शिक्षक म्हणून तुमची जर निवड व्हायची असेल तर त्यावेळेस तुमचा tet परीक्षेतला स्कोअर जो आहे तो तुम्हाला खूप मदत करतो. त्याच्यामुळे tet एक्झामचा स्कोअर जो आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. tet एक्झाममधला स्कोअर चांगला असला तर त्यावेळेस तुम्हाला शिक्षक म्हणून निवड तर होतेच, पण तुम्हाला बाकीच्या कोणत्याही गोष्टीची गरज भासत नाही. आरक्षण असेल, कास्ट असेल किंवा बाकीच्या गोष्टी असतील त्यावेळेस. त्याच्यामुळे tet परीक्षेमधला स्कोअर जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. पुढची जी महत्त्वाची गोष्ट आहे ती आहे आरक्षण. आता जर समजा तुम्ही tet परीक्षा देताय किंवा तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर त्यावेळेस आरक्षण सुद्धा खूप मदत करतं. तुम्ही बघितलं असेल की आरक्षण ज्या ज्या विद्यार्थ्यांनी घेतलेलं आहे, आता आरक्षण कोणकोणत्या प्रकारचं असतं तर आरक्षण वेगवेगळ्या प्रकारचं असतं. उदाहरणार्थ समजा तुम्ही खेळाडू असाल किंवा महिला असाल किंवा अपंग असाल किंवा माजी सैनिक असाल, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, धरणग्रस्त, तर असे वेगवेगळ्या प्रकारचं आरक्षण असतं. त्यापैकी अंशकालीन आहे पुन्हा अजून एक, तर अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे आरक्षण असतं. त्यातलं तुम्ही सुद्धा एखाद्या प्रकारचं कोणत्या ना कोणत्या प्रकारचं आरक्षण घेतलेलं असेल तर त्यावेळेस त्यांचा मेरिट किंवा त्यांचा cut off कमी लागतो, हे तुम्हाला माहीत असेल. त्याच्यामुळे आरक्षणाचा जो आहे शिक्षक भरतीमध्ये फायदा होतो. त्याच्यामुळे आरक्षण हा सुद्धा खूप महत्त्वाची गोष्ट आहे शिक्षक पद भरतीमध्ये. आणि सगळ्यात शेवटची जी गोष्ट आहे ती आहे कास्ट. आता तुम्ही बघितलं असेल की शिक्षक पद भरतीमध्ये जागा येतात आणि वेगवेगळ्या कॅटेगरीनुसार किंवा वेगवेगळ्या कास्टनुसार जागा असतात. सगळ्यात जास्त मार्क कोणाला लागतात तर सगळ्यात जास्त cut off जो लागतो तो ओपनवाल्यांचा लागतो आणि सगळ्यात कमी जो cut off आहे तो कास्टवाल्यांचा लागतो. तर कास्ट जे आहे कास्ट वेगवेगळे आहे, OBC आहे, SC आहे, ST आहे, VJ आहे, EWS आहे, तर अशा वेगवेगळ्या प्रकारचे कास्ट आहे. तर कास्टचा जो cut off असतो तो थोडा कमी असतो ॲज कम्पेअर टू ओपन. त्याच्यामुळं ओपन आणि काही विद्यार्थी जे कॅटेगरीमध्ये किंवा कास्टमध्ये येतात ते, त्याच्यामुळं कास्ट हा सुद्धा घटक जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला पूर्ण गोष्टी सांगितल्या की ज्या शिक्षक भरतीमध्ये खूप महत्त्वाच्या आहे आणि अशा विद्यार्थ्यांना म्हणजे ज्यांचं क्वालिफिकेशन चांगलं आहे, नंतर ज्यांनी D.Ed किंवा B.Ed केलेलं आहे, ज्यांनी TET परीक्षासुद्धा पास केलेली आहे, नंतर त्यांचा tet परीक्षेमधला स्कोअरसुद्धा छान आहे आणि आरक्षण आणि कास्ट, आरक्षणसुद्धा घेतलेलं आहे आणि कास्टनुसार सुद्धा त्यांना जर त्यांची कास्ट चांगली असेल, कास्टमध्ये जर चांगल्या जागा आल्या किंवा त्यांची कास्टमध्ये जर विद्यार्थी संख्या कमी असेल तर अशा वेगवेगळ्या विद्यार्थ्यांना किंवा अशा विद्यार्थ्यांना ज्यांच्याजवळ या सगळ्या गोष्टी आहेत अशा विद्यार्थ्यांना शिक्षक भरतीमध्ये संधी असते किंवा अशा विद्यार्थ्यांचा शिक्षक भरतीमध्ये लवकरात लवकर नंबर लागतो. तर I hope हा जो व्हिडिओ आहे तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. साईटचं नोटिफिकेशन मिळेल तर ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. टेलिग्राम चॅनलला सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तुम्हाला PDF किंवा बाकीच्या फाईल ज्या असतात किंवा गव्हर्नमेंट शासनाचे जे निर्णय असतात, गव्हर्नमेंटचे GR असतात, ते सुद्धा तुम्हाला टेलिग्राम चॅनलला मिळणार आहेत. त्याच्यामुळे टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. तुमचे काही डाऊट्स असतील किंवा तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. हा जो व्हिडिओ आहे हा जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. आणि हा एक महत्त्वाची गोष्ट जी आहे ती शिक्षक आता या चॅनलवर जे आहे आपण जवळपास हा दुसरा व्हिडिओ आहे आपला, त्याच्यामुळे चॅनलमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी ज्या आहेत पाहायला मिळणार आहे. आणि रेग्युलर जे आहे या चॅनलवर सुद्धा व्हिडिओज शिक्षक भरती संदर्भात, tet परीक्षा, tait परीक्षा किंवा पवित्र पोर्टल या संदर्भात नवीन नवीन महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती जी आहे तुम्हाला मिळणार आहे. त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचं नोटिफिकेशन मिस होणार नाही. वन्स अगेन व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिक्षक भरतीचं जे मेन चॅनल आहे त्याच्यावर तो व्हिडिओ येणारच आहे आणि या चॅनलवर सुद्धा व्हिडिओ जे आहे रेग्युलरली अपलोड होणार आहेत. तर अशा प्रकारे आपण या सर्व गोष्टी बघितल्या आणि आजचा जो टॉपिक होता किंवा आजची जी महत्त्वाची गोष्ट होती शिक्षक भरतीमध्ये नेमकं स्थान कोणाला असणार आहे, जास्तीत जास्त संधी कोणाला असते, त्या संदर्भात आपण माहिती बघितली. वन्स अगेन व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. Take care, bye bye.